हॅलो दोस्तो, तर आज आहे नागपंचमी आणि नागपंचमीच्या निमित्ताने मी आज बनवते गव्हाची खीर. गव्हाची खीर खूप सोपी आहे, काय खूप कठीण आहे असं नाही आहे. इथं मी अर्धा वाटी गहू घेतलेले आहेत आणि हे जवळजवळ अर्धा वाटी आहे. अर्धा वाटी भरपूर होऊन जातात आणि ते मी आता धुवून साफ करून गेली. तर आता मी मिक्सरमधून काढून घेईल. साफ करून मिक्सरमधून काढून घ्यायचे, ओले न करता साफ करायचे. त्यानंतर मिक्सरमधून काढल्यानंतर आपलं हे बघा असं रवेदार बनवायचे, खूप बारीक नाही दळायचं आहे, रवेदार करायचे. तर ह्या रवेदार याला आता मी एका याच्यात काढून घेईल भांड्यामध्ये. हे बघा तुम्ही बघू शकता खूप रवेदार आहे आणि जास्त बारीक नाही करायचं आहे आपल्याला. नंतर इथं काढून घेतल्यानंतर मी याच्यात पाणी टाकेल. पाणी टाकल्यावर जो जो कोंडा वगैरे असतो तो सगळा वरती तयार येईल आणि तो आपण काढून घ्यायचा. जवळजवळ 3-4 पाण्याने आपण धुवून घ्यायचं चांगलं. हे बघा हे कसं माझ्या हातावर येतं आहे बघा तुम्हाला, तसं ते बारीक जे बी असतं ना ते सगळं येऊन लागतं. चांगले धुवून घ्यायचे आणि तो कोंडा बी चांगला काढून घ्यायचा. तर जवळजवळ 3-4 पाण्याने धुवायचं. नंतर मग कुकरला शिट्टी लावायची, 7 एक शिट्ट्या घ्यायच्या. पाणी जास्त नाही टाकायचं, मिडियम पाणी टाकायचं, म्हणजे आपल्या गव्हाच्या हिशोबाने पाणी टाकायचं. आता माझी अर्धा वाटी होते तर मी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे आणि नंतर मी याला कुकर लावून देईल. मी कुकर लावल्यानंतर मग ती 7 शिट्ट्या घ्यायच्या, जवळजवळ 7 एक शिट्ट्या घ्यायच्या आणि नंतर मग चेक करून घ्यायचं शिजलं आहे का नाही. शिजलं नसेल तर परत एकदा कुकर लावून द्यायचा. त्यानंतर मग हे बघा माझ्या शिट्ट्या झालेल्या आहेत आणि हे बघा तुम्ही बघू शकता किती छान शिजलं आणि हे बघा टाकायच्या वेळेस किती कमी होता आणि आता बघा किती फुलून गेले, कारण की तो फुलून जातो आणि तो शिजल्यानंतर. त्यानंतर मी याच्यात पाणी टाकून पूर्ण हे करून घेईल, पातळ करून घेईल, जास्त घट्ट नाही ठेवायचं. आणि अशी जवळजवळ थंडी झाली का खीर ती घट्ट होऊन जाते, म्हणून मग थोडीशी करताना थोडीशी पाणी जास्तच ठेवायचं. हे बघा या पद्धतीनं आता मी हा कुकरच्या कुकर मी याच्यावर ठेवेल, गॅसवर ठेवेल आणि कुकरमध्ये अजून चांगलं उकळून घेईल. नंतर मग उकळून घ्यायचं. हे बघा हे चांगलं कोटं मोडून घ्यायचं, कारण की पाणी कमी पडलं होतं त्याला. त्यानंतर मग मी घेतलेलं इथं आता 1 वाटी गूळ घेतलेला आहे. अर्धा वाटी माझे हे होते तर मी 1 किलो घेतलेलं आहे आणि चवीनुसार. तर वेलची पूड घेतलेली, वेलची पूड आणि इथं तुम्ही पाहिजे तर तुम्ही इथं काजू, बदाम, पिस्ता बी टाकू शकता. पण गव्हाची खीरमध्ये काजू बदाम काही चांगले लागत नाही म्हणून मी काही टाकले नाही. पण मग आपल्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता, पण मी टाकत नाही आहे. तर इथं मी आता गॅसवर ठेवलेलं आहे. गॅसवर मी चांगलं उकळून घेईल आणि त्यानंतर मग विलायची आणि गूळ ॲड करायचं त्याच्यात. इथं बी चांगले शिजून घ्यायचे. बघा तुम्ही बघू शकता मी पाणी किती एक्स्ट्रा घेतलेलं आहे. एवढं पाणी घ्यायचंच, कारण की ते शिजून पूर्ण घट्ट होऊन जाईल आणि घट्ट झाल्यानंतर मग आपण परत त्याच्यात दूध ॲड करू, म्हणून मग ते चांगलं शिजून घट्ट करून घ्यायची आणि जेवढी शिजवणार तुम्ही तेवढी ती चव देईल. तर हे बघा इथं मी माझे आता उकळून घेईल आणि चांगले उकळ फुटायला लागलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, आणि मॅडम गॅसवर शिजवायचं, फुल गॅसवर नाही शिजवायचं, कारण फुल गॅसवर तुम्ही शिजवणार तर आपला गहू शिजणार नाही. आता इथं मी वेलची पूड टाकलं आणि शिट्ट्या घेताना बी मॅडम गॅस ठेवायचा, फुल गॅस ठेवायचा नाही, कारण की गहू आपला शिजायला पाहिजे म्हणून. आता वेलची पूड टाकल्यानंतर मी आता गूळ टाकेल. गूळ पण चांगला इथं हे करून आणि गूळ चांगला बारीक करून घ्यायचा, म्हणजे तो विगळून जाईल आणि तो मिक्स लवकर होईल. ते बघा इथं तुम्ही आता बघू शकता चांगलं उकळून आणि जवळजवळ हलवत राहायचं, बिगर हलवायचं ठेवायचं नाही, कारण की ते खाली लागू शकते आणि म्हणून मग सारखं हलवत राहायचं. जेवढं तुम्ही हलवत राहणार तेवढं चांगलं, नाही तर मग खाली सगळं लागू शकतं. आता इथं गूळ टाकल्यानंतर मी ही चांगली उकळून घेईल आणि चांगलं शिजून घेईल गहू. हे बघा तुम्ही बघू शकता. हे बघा मस्तपैकी शिजून घेतलेलं आहे. शिजू द्यायचं आणि चांगलं उकळ फुटू द्यायचं. हे बघा तुम्ही बघू शकता किती उकळ फुटलं आहे. असंच उकळू द्यायचं चांगलं. जेवढं तुम्ही चांगलं उकळू देणार तेवढं ते टेस्ट देईल आणि तो गहू पण आपला चांगला शिजून जाईल. आता इथं मी गहू चांगला उकळू देईल अजून तरी मी 5-10 मिनटं उकळू दिला आणि त्यानंतर मी गॅस बंद करेन, कारण की माझा गहू शिजून गेलेला आहे आणि मी शिट्ट्या व्यवस्थित जास्त घेतल्या होत्या म्हणून मग इथं उकळायची गरज येत नाही. हे बघा इथं तुम्ही बघू शकता. आता इथं मी गॅस बंद केला आणि त्यानंतर मी इथं मी पीठ घेतलेलं आहे. इथं मी कानोले बनवायला पीठ घेतलेलं आहे. कानोले बनवायच्यासाठी पीठ घेतलं आहे. त्याच्यात हळद, हिंग आणि जिरं आणि ओवाची पावडर घेतलेली, एवढंच घ्यायचं आणि चवीनुसार मीठ घ्यायचं, तेवढंच घ्यायचं आणि त्याची ती चांगली कणिक मळून घ्यायची. हे बघ इथं मी हळद घेतलं, हिंग घेतलं आणि जिरं पूड आणि हे घेतलं आणि त्या चवीनुसार मीठ टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं ते.
ते चांगलं मिक्स केल्यानंतर त्याच्यात पाणी ॲड करायचे आणि आपण कणिक मळून घ्यायची. आणि आपण जसं बट्टीला वाफून घेतो तसं वाफून घ्यायचे, ते कानोळे होऊन जात, शिजून जातात. हे बघा, इथं आता मी चांगले मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्याची कणिक भिजून घेईल. कणिक भिजल्यानंतर मग मी तुम्हाला कानोळे कसे करायचे ते दाखवते. इथं माझी कणिक भिजली गेलेली. इथे बघा, मी इथं एक लाटलं, एकदम पातळ लाटायचं आणि नंतर मग असं फोड करायची, षटकोनी फोड करायची. हे बघा, या पद्धतीने फोड करायचे आणि ते आपले कानोले तयार आहे. हे मी इडलीच्या भांड्यात उकळून घेईल आणि वाफून घेईल. त्यानंतर इथं मी आता बघा माझी खीर तयार आहे. याच्यात मी आता दूध ॲड करेल. मी अर्धीच खीरमध्ये दूध ॲड करेन. कधी बी अगर खीर गरम असेल तर दूध गरम टाकायचं आणि थंडी असेल खीर तर थंड दूध टाकायचं, गरम दूध टाकायचं नाही. इथं माझी गव्हाची खीर रेडी आहे. तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांग. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.